नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, solapur, त्यानंतर मुंबई, चेन्नई या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. आज कांद्याच्या भावात, लाल कांदा, उन्हाळा कांद्याच्या भावात काय नवीन बदल झाला, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. तर चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जोडशाला बेल आयकॉन मध्ये घंटा बसू नका, जेणेकरून तुमच्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचत असते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस गुरुवार रोजचे बाजारभाव आहे. एकूण कांदा लिलावामध्ये चारशे नगांची आवक आहे. लाल कांदा या ठिकाणी तीनशे नव्वद नग, तर उन्हाळा कांदा दहा नगांची आवक अंदाजे सात हजार पाचशे क्विंटलची दाखल झाली. तर लाल कांदा कमीत कमी आठशे, जास्तीत जास्त दोन हजार एकावन्न, सरासरी अठराशे सत्तर. उन्हाळा कांदा कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त दोन हजार एकसष्ट, सरासरी सतराशे रुपयापर्यंतचे बाजारभाव चालू आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई, जुन्या कांद्याचे बाजारभाव बघितले तर जुना कांदा एकोणीसशे ते बावीसशे रुपयापर्यंत चालू आहे. जुना दोन नंबर कांदा सोळाशे ते अठराशे. त्यानंतर या ठिकाणी बघू शकता जुना चोपडा कांदा एक हजार ते चौदाशे, जोड डब्ल्यू खात पाचशे ते नऊशे, नवीन कांदा गोळा व्ही आय पी एक नंबर कांदा एकवीसशे ते तेवीसशे रुपयापर्यंत चालू आहे. नया एक नंबर कांदा अठराशे ते दोन हजार, नया दोन नंबर कांदा चौदाशे ते सतराशे रुपयापर्यंत आज मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये चालू आहे. त्यानंतर चेन्नई कृषी उत्पन्न बाजार समिती दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार तेवीस साठ कांदा गाड्यांची आवक झालेली आहे. तर या ठिकाणी बघू शकता एक सुपर क्वालिटीचा कांदा आज चौदाशे ते पंधराशे, म्हणजे या ठिकाणी अठ्ठावीसशे ते तीन हजार रुपयापर्यंत चालू आहे. हे बाजारभाव दाखवले आहे, ते पन्नास किलो प्रमाणाचे बाजारभाव आहे. क्विंटलप्रमाणे बघितले तर अठ्ठावीसशे तीन हजार रुपये सुपर क्वालिटीचा कांदा विकतो आहे. फुल बिग साईज कांदा बा बाराशे ते चौदाशे, या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो चोवीसशे ते सव्वीसशे रुपयापर्यंत चालू आहे. मोकळ कांदा अकराशे ते बाराशे, मिडियम नऊशे ते एक हजार, गोलटागोडी सातशे ते नऊशे, गोलटी पाचशे ते सातशे. आवक सात कांदा गाड्यांची साठ कांदा गाड्यांची झालेली आहे. आता हे अर्धा क्विंटलचे बाजारभाव क्विंटलप्रमाणे तुम्ही बघू शकता. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुमची मला सबस्क्राईब करा.